नमस्कार मित्रांनो, आपण आलेलो आहे दोडक्याच्या प्लॉटमध्ये. याच्यामध्ये पूर्ण नियोजन कसं केलेलं आहे हे तुम्ही बघा याच्यातून. तर माळा कसा बांधलेला आहे बघा मित्रांनो, पूर्ण स्ट्रक्चर कसं आहे तुम्ही बघू शकता. याचं स्ट्रक्चर बघा मित्रांनो, वरून दोन दोरे ओढलेले आहेत जेणेकरून पूर्ण वरून झाकला पाहिजे माल, आणि जेवढा वरून झाकला जाईल तेवढा आपल्याला त्याचा फायदा होतोय. मित्रांनो, या प्लॉटमधला आज माल काढायला चालू आहे. हा माल आपण एका जागेला गोळा करून तो बॉक्समध्ये पॅकिंग करून आपण मार्केटला घालवतो. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की कमेंट करून सांगा की माल कसा वाटतो, तुम्ही एकदा बघून कमेंटमध्ये सांगा कशी क्वालिटी आहे याची. याची व्हरायटी आहे पूजा एलाईट. फुलधारणा कशा प्रकारे झालेली आहे बघू शकता मित्रांनो. ही सेटिंग आहे, एकदम छोटं छोटं सेटिंग झालेलं आहे. हे 3 दिवसामध्ये मोठं होतं आहे, म्हणजे 1-3 दिवसामध्ये तोडायला येत आहे, 3 ते 4 दिवसात हे सेटिंग. मित्रांनो, दोडक्याची क्वालिटी बघा कशी आहे, एक नंबर अशी क्वालिटी आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता कशा प्रकारचा माल आहे हा. मित्रांनो, हा माल तोडलेला आहे, एका जागेला आपण ढीग लावून पॅकिंगसाठी बॉक्स भरतोय. या अशा प्रकारचा आपण बॉक्स पॅकिंग केलेला आहे, एक बॉक्समध्ये माल भरलेला आहे. 35 किलो वजन करतोय बॉक्सचं. तर बघा तुम्ही एकदा माळा कशा प्रकारे बांधलेला आहे, काय ही क्वालिटी बघा मालाची.